स्वामी समर्थ. घरात कधीही लावू नका हा वेल, नेहमी तुमचा खिसा रिकामा राहील. तुमच्या खिशामध्ये पैसा जो आहे हा टिकून राहणार नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये कायम वाद होतील. घरामध्ये शांततेचं वातावरण राहणार नाही. तर असे कोणते झाडे आहे त्या घरामध्ये किंवा घराशेजारी लावल्याने आपल्या घरात वाद निर्माण होऊ शकतो? चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये झाड लावल्याने घरात सकारात्मकता तयार होत असते, परंतु वास्तुशास्त्रामध्ये असे काही झाडं आहे हे सांगण्यात आलेले आहे की आपल्या घरामध्ये जर ही झाडं तुम्ही लावत असाल तर त्यामुळे घरावर आर्थिक संकट ओढावेल आणि घरात नकारात्मक ऊर्जा राहते. तर असे कोणते झाडे आहे, चला तर जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार घरात झाड लावणं हे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये असं काही झाड म्हटलं गेलेलं आहे. या झाडामध्ये आणि या वनस्पतीबद्दल सांगण्यात आलेलं आहे जे घरात लावल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदते. असे काही झाडं लावल्याने घरात व्यक्तींच्या सर्व समस्या दूर होतात, ग्रहदोषापासून मुक्तता मिळत असते. ही झाडं घरात लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. परंतु वास्तुशास्त्रामध्ये असे काही झाडंही सांगितलेले आहे. काही झाडांचा असा उल्लेख केलेला आहे की घरात लावल्यास नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्राप्त होते. घरात नकळत चुकीची झाडं लावल्यास त्याचा परिणाम, अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही झाडं घरात लावल्याने आर्थिक अडचणी येतात, शिवाय आरोग्याच्या समस्याही जास्त उद्भवत असतात. तर घरात चुकूनही लावू नका या भाजीचा वेल. आजकाल बहुतेक लोकांच्या घरातील बागकामाची आवड असते. त्यांना घरामध्ये भाज्या किंवा फळांची झाडं वेली लावायला आवडतात. स्लॅबवर लावतात किंवा घरामध्ये बाल्कनीमध्ये लावत असतात. पण वास्तुशास्त्रात काही भाज्यांची झाडे जे आहे हे घरात चुकूनही लावू नये. यातील पहिलं झाड आहे ते म्हणजे कारल्याचं वेल. तर पहा, काही घरामध्ये कारल्याचा वेल आपल्या बाल्कनीमध्ये लावला जातो, स्लॅबवर लावला जातो किंवा आपल्या पाठीमागे जागा असते घराच्या तर तिथे लावला जातो. घरामध्ये कारल्याचा वेल चुकूनही लावू नये असं म्हटलं जाते की यामागचं कारण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पहा, कारल्याचे वेल लावल्याने आपल्याला प्रत्येक घरामध्ये दिसत असतात, याचे वाईट परिणाम आपल्याला उद्भवू लागतात. कारला ही कडू भाजी आहे आणि यातून निर्माण होणारी ऊर्जा देखील नकारात्मक असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही कारल्याचा वेल लावू नये. असं सांगितलं जाते की हा वेल लावल्याने घरात वास्तुदोष तयार होतो. हे आपल्या घरातील पतीला असेल किंवा घरातील अनेक व्यक्तीवर अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात.
घरामध्ये नेहमी पैशाची कमतरता भासणे. जर वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये जर कारल्याचं रोप तुम्ही लावत असाल तर हे रोप लावल्याने घरात आर्थिक संकट येते. घरात कारल्याचं रोप लावल्याने आपली आर्थिक स्थिती ढासळते. कर्जाच्या संबंधित समस्याही आपल्याला सामोरे जाऊ लागू शकते. या सर्व गोष्टीमुळे घरातील सुख शांती भंग होत असते. घरात लक्ष्मीही टिकत नाही. घरामध्ये जर कारल्याचं रोप तुम्ही लावत असाल, बाल्कनीमध्ये किंवा शेजारी जागा असेल तर चुकूनही हे रोप लावू नका, कारण माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. लक्ष्मी नाराज होत असते. लक्ष्मीची नाराजी वाढल्याने तुमचं आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. तुम्हाला तुमच्या व्यवसायात नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. तुमच्यावर कर्जही वाढू शकते. त्यामुळे एक आरोग्यावरही परिणाम होत असतो. कारल्याच्या रोपातून निघणारी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आरोग्यावरही परिणाम करू शकते. तुम्हाला सतत आजारी पाडू शकते किंवा जखमी देखील होऊ शकता. त्यामुळे चुकूनही कारल्याचा वेल शेजारी लावू नका. यामुळे तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. घरामध्ये कारल्याचं रोप लावल्याने एखाद्या व्यक्तीच्या मानसन्मानावरही परिणाम पडू शकतो. तुमच्या प्रतिष्ठेलाही हानी पोहोचू शकते. समाजात किंवा कामाच्या ठिकाणी काही कारणामुळे तुम्हाला अपमान सहन करावा लागू शकतो. तुमच्याबद्दल काही अफवा पसरल्या जाऊ शकतात. मग कारल्याचे वेल नेमकी कुठे लावायचे आहे? तर पहा, आता प्रश्न बरेच जणांना पडलेला आहे की हा कारल्याचा वेल जर तुम्ही बाल्कनीमध्ये किंवा घरामध्ये लावू शकत नाही तर कुठे लावावा? कारल्याचं रोप घरी लावता येत नसेल तर हे रोप नेमकं कुठे लावायचं आहे? तर पहा, कारल्याचा वेल हा घराबाहेर लावता येतो. जर तुमच्याकडे बांधकामासाठी घराबाहेर जागा असेल किंवा छोटी रिकामी जागा असेल तर तिथे तुम्ही कारल्याचं रोप लावू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या दक्षिण दिशेला कधीही लावू नये. यामुळे घरातील सदस्य पती आहेत हे सुखी कधीच राहत नाहीत. यामुळे घरातील सदस्य पती आहेत, मुले आहेत हे कधीच सुखी राहू शकत नाही. घरात नेहमी वातावरण जे आहे किंवा कलह आहे, क्लेश आहे, वादविवाद आहे हे सतत चालू राहत असतात. म्हणून कारल्याचा वेल हा शेजारी लावू नका. याचे दुष्परिणाम आपल्या घरावर, पतीवर होत असतात. त्यामुळे घरामध्ये चुकूनही कारल्याचा वेल लावू नका. या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.